मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. पहिल्यांदाच भारताच्या राजधानीतून दिल्लीतून महाराष्ट्रासाठी आनंद देणारी महत्त्वाची बातमी. भाजपला देखील सर्वात मोठा धक्का बसल्यानंतर महाराष्ट्रात होतोय आनंदोत्सव. नेमकं काय घडतंय? नरेंद्र मोदी पायउतार. मित्रांनो, महाराष्ट्रात नवीन घडामोडी घडतानाच केंद्रातील नरेंद्र मोदींना सर्वात मोठा झटका बसतोय. नेमकं काय घडतंय बघूया. थेट राजीनामा, मग महाराष्ट्रात नेमकं काय? तर उद्धव ठाकरे थेट दिल्लीत. या सगळ्या समीकरणाचा मराठी माणसाची लावला जातोय संपर्क संबंध. मित्रांनो, केंद्राच्या राजकारणाशी इंडिया आघाडी की एनडीए, नेमकं कोण होणार सत्ताधीश? सविस्तर अपडेट. महाराष्ट्रात सध्या वेगवान घडामोडी घडतायत. दिल्लीत देखील संजय राऊतांनी आजच दिल्ली गाठली आणि दिल्ली देखील मोठ्या घडामोडी करतायत. मित्रांनो, दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया पुढील महत्वाची बातमी. केंद्रात सत्तांतर, सत्ता बदल, नरेंद्र मोदींचाच पंतप्रधान पदांचाही येतोय राजीनामा. नेमकं काय घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? मित्रांनो, आपण चढउतार पाहिले, आता केंद्राच्या राजकारणात आपणाला शक्य तेवढे नव्हे तर अतिशय मोठे चढउतार पाहायला मिळणार आहेत. यामध्ये थेट मित्रांनो मराठी माणसाशी याचा संबंध जोडला जातोय. संजय राऊत यांनी कालच आणि दोन दिवसापूर्वी महत्वाचं वक्तव्य करून केंद्रात सत्तांतर होते, केंद्रात सत्ता बदल होतोय हे महत्वाचं वक्तव्य केलं होतं. ऑगस्टच्या दरम्यान केंद्रातील खूप मोठ्या घडामोडी आपणा सर्वांना पाहायला मिळतील, मी सांगणार नाही असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. अगदी त्याच प्रकारे महत्वाच्या घडामोडी करतायत मित्रांनो. नरेंद्र मोदी, सध्याचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सतरा सप्टेंबर या दिवशी आपल्या वयाची पंच्याहत्तर वर्षे पूर्ण करत आहेत सप्टेंबर महिन्यामध्ये. त्या अगोदर महाराष्ट्रात देखील मित्रांनो याचा जल्लोष होतोय, कारण की संघ सरसंघचालक मोहन भागवत यांनी भाजपच्या नेत्यांना थेट इशारा दिला होता. भाजपच्या नेत्यांना सांगितलं होतं, पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर तुम्हाला एखाद्या पदावरती राहता कामा नये, तुम्ही एखादं पद उपभोगता कामा नये. तेव्हा नरेंद्र मोदींना देखील पंच्याहत्तर वर्ष सतरा सप्टेंबरला पूर्ण होत आहे. तेव्हा ऑगस्ट महिन्याच्या आतच नरेंद्र मोदी आपल्या पदाचा राजीनामा देतील का, नवीन पंतप्रधान आपल्याला पाहायला मिळेल या दृष्टीनं सध्या सगळ्या व्यूहरचना आखल्या जात आहेत. मित्रांनो, ही झाली महत्वाची बातमी. त्यानंतर पुढची आणि महत्वाची अपडेट म्हणजे आता केंद्रामध्ये भाजपचं जे सरकार आहे ते स्वतःच्या बळावरती नाही तर त्यांना वेगवेगळ्या पक्षांचे टेकू भेटले आहेत.
तर हे टेकू आता एकदमच भाजपची साथ सोडण्याच्या तयारीमध्ये असून इंडिया आघाडीकडे ते जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. इंडिया आघाडी तीनशे पार जाणार. मित्रांनो, नितीश कुमार यांच्यासह चंद्रबाबू नायडू यांनी देखील सध्या भाजपकडे मोठी मागणी केल्याचं समजतंय. उपपंतप्रधान किंवा पंतप्रधान ही महत्वाची पदं याची मागणी केल्याची महत्वाची बातमी सध्या नितीश कुमारांकडून मित्रांनो भाजपकडे येते. त्यामुळे भाजप त्यांना त्या प्रकारची पदांची खैरात देणार का, हा भाजपचा अंतर्गत प्रश्न असला तरी सत्ताधीश सत्तांतर होणार मुळे भाजपा काही करू शकते. दुसरीकडे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि भाजपा यांची जवळीकता वाढली असतानाच महाराष्ट्रातून पहिल्यांदाच मराठी चेहरा देशाच्या राजकारणामध्ये देशाच्या पंतप्रधान पदावरती बसवण्याची सरसंघचालकांना संधी आल्याची महत्त्वाची अपडेट आहे. नितीन गडकरी यांच्या रूपाने महाराष्ट्राचा मराठी चेहरा देशाच्या सर्वोच्च पदावरती बसण्याची शक्यता देखील सध्या सगळ्या प्रसारमाध्यमांकडून वर्तवली जात आहे. संघाला मानणारा सर्वात मोठा वर्ग नागपुरात असून नागपूरचा व्यक्ती हा देशाच्या पंतप्रधान पदावरती बसवण्याची हालचाल देखील सुरू असल्याची महत्त्वाची अपडेट आहे. आणि जर असं झालं तर नितीश कुमार बाहेर पडले, चंद्रबाबू नायडू बाहेर पडले तरी उद्धव ठाकरेंचं आणि नितीन गडकरी यांचं सौख्य खूप जुनं आहे. तेव्हा नितीन गडकरींना उद्धव ठाकरे लगेचच पाठिंबा जाहीर करतील, तेव्हा भाजपला केंद्रात सत्ता स्थापन करण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. तेव्हा उद्धव ठाकरे देखील, शरद पवार देखील मराठी माणूस देशाच्या सर्वोच्च पदावरती जातोय, त्यामुळे सगळ्यांचा सपोर्ट त्यांना देखील होऊ शकतो. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडतायत, परंतु हे शक्य जेव्हा तेव्हा होईल. नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे झाले, त्यांनी आपल्या पदांचा राजीनामा दिला आणि आपलं पद सोडलं, तर जर त्यांनी जर असं नाही केलं तर मित्रांनो पुढे मात्र भाजपची सत्ता केंद्रात राहणार की नाही हा देखील तेवढा खूप मोठा प्रश्न त्यांना उद्भवेल. जर असं नाही झालं तर केंद्रातून नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांनी जर भाजपातून माघार घेतली तर मात्र इंडिया आघाडी तीनशे पार होऊन केंद्रात सत्तांतर घडवण्याच्या तयारीमध्ये असल्याची देखील महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याच्या मध्यानंतर केंद्रात मोठमोठ्या घडामोडी घडतील आणि त्यावेळेस भाजपला केंद्रातून सत्ता पायउतार देखील व्हावं लागतंय. मग नेमका कोण होणार पंतप्रधान, या घडामोडी मोठ्या आहेत, परंतु उद्धव ठाकरेंची भूमिका यामध्ये सर्वात महत्त्वाची असल्याचं आपल्याला दिसतंय. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.